तर ही जी पालखी आहे गुलाबपुरी महाराजाची आणि आम्ही इथं आज आलेलो आहोत नागापूरला आणि इथं मस्त यात्रा भरते आणि गुलाबपुरी महाराजाची ही तुम्ही बघू शकता भव्य मिरवणूक निघालेली आहे.
भैया भैया कसा करते ते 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 समूह कशी वाटली पालखी? तो पाहिलेली आहे ना याच्या आधी? ए मागच्या वर्षीची चांगली होती का या वर्षीची? नाही, आखरीच होत हे गेला आता. तर अशा प्रकारे पालखी आता पुढे गेलेली आहे. आम्ही सुद्धा आता यात्रेचं दर्शन घेतो जरासं. आमचा भैया निघाले करायला लागला. वाईटोय वाईटोय आली वाईटोय.
आणि हे आहे गुलाबपुरी महाराजांचे मंदिर आणि इथं मस्त छोटीशी अशी यात्रा भरते आणि इथं महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला असतो. खूप मोठा कार्यक्रम असतो, कीर्तन वगैरे सगळं असतं या ठिकाणी.
राजा पठाण घोडेवाले समूह. हो चिपड आला त्याले.
आणि इथं बघा आमची दिदू आणि भैया मस्त कार रायडिंग करत आहे, खूप एन्जॉय करत आहे.
भैया
आणि इथं यात्रेत आता आमची पूर्ण फॅमिली बघा खरेदी करत आहे.
100चा सट आहे म्हणते ते. ए क्यूचे बाळ कुठं जात असतो तू एकटीच? सांगून जात जा ना.
यात्रा काढून.
हे मस्त आहे, टिकाऊ आहे.
गेला बाबू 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 कुठे गेला आपला? काय घेताय भैया? भैया काय घेता रे? हा 50 रुपये. महाराज कुठं आहे? कितीचं वय ते? 50 वाले.
सब एकच भाव आहे, काही बी.
द्या काका इकडे. पोळपाट पाहू बाई इथं आता लहान.
पोळपाट काय? पोळपाट तर बघ माय आपल्या इथं बाईसाठी लाय ना. कुठं आहे? कुठं आहे चकुली? कडी मस्त आहे हो.
pushpa 2 मूवी एकदम बढिया आहे आणि मस्त आहे का, तुम्ही अवश्य बघावी.
आई अरे
आई एवढा.
हा हा जमते.
मोठा होता का ते
जिजूसाठी पोळपाट पाहत आहे आम्ही आता. कधी बाप तेवढीच पोळी करते नाही ती मस्त.
लहान आहे. हे बाई एवढे साईजचे एका साईजचे आहे बाई
एका सगळे सारखेच आहे ते.
हो हे याच्यातलंच होय.
हे काच्यातलं होय बाई? सनमाईक लावून आहे त्याले.
नाही निघत.
समजून
बेल याच्यातच आहे बाई. किती? 60 रुपये. 60 रुपये म्हणते आई.
लाकडाचं होय ना बाई. 50 रुपयाला देत होतं का म्हणणं?
50चं का बाई?
मला लाकडाचं होय नाही.
30-40 रुपयाचं पाहू तिकडे नंतर.
कढई व
नाही सापडला कवा सापडला.
लोखंडाच्या या बशी
<coughs> आता इथं महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झाला आणि आता इथं आम्ही एन्जॉय करत आहोत, जेवण करत आहोत मस्त.
का करायला?
कलर बदलला त्याचा.
आता झालेली आहे रात्र आणि इथं मस्त फटाके फुटत आहे आणि इथून थेट आम्ही जाणार आहोत करेक्ट 9 वाजता पिक्चर बघायला पुष्पा. आणि आता इथं आम्ही आहोत थिएटरमध्ये.
काहीतरी करण्यासाठी, बदल घडवण्यासाठी जे स्वतःला मिळवायला घाबरत नाहीत तेच देशात. सही तिखाना, सही एव्हरेस्ट तिखाना, टेस्ट the best Everest. माँ के पैरों की धूल माथे पर.
आणि पुष्पा मूवी एकदम जबरदस्त आहे, तुम्ही सुद्धा पुष्पा मूवी अवश्य बघावी.
होय, काय कर लागले तुम्ही? होय, फुल लांगोय कालत आहे का भैया? कालते बापले कालता येते का तुम्हाला? बापा बुवा, लांगोय तर काही काला लागली तुम्ही. नुसती ते गंजातले काढून फेकून द्या लागलेले काय. लांगोय पाय नाही, लांगोय कालत आहेत. हो पाय, मोठं फुल आहे तिथं पाय ना लांगोय.
पोरं दिल तुला रांगोळची बाय कस करते.
हे फुल चालतो
तो न दिला.
तोंड पाय तिचं तोंड फुल चालतो म्हणजे चाला मग. मी आणला बाबा
आण बरं सगळं त्यांना.
pushpa 2 चा पिक्चर एवढा मस्त होता. रप्पा रप्पा कापलं ते ना, रप्पा रप्पा.
पहिले म्हणे तेवढा सुद्धा नाही आहे म्हणे.
नाही खरोखर.
दुसरा तेवढा बकवास आहे.
नाही नाही, ते टॉकीज वर चांगलं वाटते पवीन.
नाही पण आहेच ते स्टोरी खतरनाक आहे.
नाही नाही, चाललं नाही इकडं.
त्याचं कसं होतं माहित आहे का सोनताई?
इथं भाई, इथं भाऊजी इकडे.
नाही नाही, ते तिथंच बरं आहे.
त्याचे हात पाय दोन्ही बांधले त्या गुंड्यानं आणि त्याच्यावाल्या त्या
बैल आला मागून पकड जा.
ते बैल मारते तिकडून.
पुतणीले लयच हे करे, त्यानं दातानच तोडले त्याचे लचके सगळ्याचे.
बैल भैयाला मारतो म्हणते वाटते. त्याला वाटतं काय वसवस करताय एवढूस.
लय किच्च बाळ थंडीचा ताप.
एवढं पिल्लू कायच आहे बाबा, काय दुसरं आहे.
हा गरम हातात.
हा असं कर इकडे. ऐ, मारते मारते.
अरे मारा काय काडी घेतली का रे तुला?
हो हो, काडी घेतली ते ना.
इकडून ये सोन दिदी, नाही तर रडवते तुला आता ते धुपट.
खूप मारला छोकरी.
फुक मार.
फुलों का तार का सबका कहना.
1000 मेरी.
काय समूह आली नाही तू?
नेलच नाही काय.
माझी इच्छा लई होती तिथं गेल्यावर, मला काय माहिती तिथं लेडीज येते म्हणून. मला वाटलं लेडीज येणार नाही.
नेलं नाही का? नेलं नाही आम्हाला तुम्ही.
चाल आत्ता जाऊ, चाल चाल आत्ता 12चा शो पाहून येऊ.
आता आज मुक्काम, आज मुक्काम, उद्या
दुपारी राहते ना.
आजी सगळं जाऊ एकदम.
जाऊ दे बा, आपल्याला काही न पुरवठ्यासारखं आली.
मग आजी मारलं मारलं आणि कापलं कापलं.
मग
बापा, बापा.
आहे एवढे मोठे चालले जाऊ तिथं आपण.
तसं काहीच नाही आहे तेवढं.
आजी म्हणन मग मी पुष्पा असती तर जमलं असतं. <laughs>
रपा रपा मारलं असतं म्हणा.
हो, रप्पा रप्पा.
नाही आजी तिथं जाऊ.
हो, इमोशनल ऍक्शन 2 in 1 होता त्याच्यात.
बैल मागून.
ते कुठच्या बाळा काय नाही येत खोडीत आता ते गरीब आहे ते.
जाऊ दे ना रे. बाबा.
ऐ काश्मीर बॉईज, <laughs> या स्वेटर ना ते कसं दिसते काश्मीर मधलं नाही
ए गाडी खाय म्हणता का त्याला? अरे
पडलं. कुठं तोल चालला तू या डिडिक डिडिक कर लागला. मला का काय नाव आहे बैलाचं? सर्जा राजा?
नाही हो का काही
नाही, आमच्या बैलाचं सर्जा राजाच होतं.
संजय राजा नाही बोला.
संजय मॅट ठेवलं होतं.
नव्हता आपल्याला बारक्या टिक्यावर
बारक्या ठिकाण होतं, टिक्या फक्त ते याच होतं आपल्याला गोऱ्याचं.
तू का जाऊन पडला का तिथं ते बैल मारते तुला.
मोठ्या बैलाच होत.
मारायला मार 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 बैला मार.
ते तो ठेवलं होतं ना, आम्ही सर्जा राजाच म्हणून मी
नाही चोरून नेला तर मग एक एक इकला.
दोन नेले चोरून.
एक एक लय नेला ते रुंगून ते म्हणजे असा.
तोही नेला चोरून.